1,35,000, 2,40,000 फायनान्स गाडीवरती आपण करून देऊ.
कमी चाललेली गाडी.
2.5 लाखामध्ये डॉक्टरची गाडी आहे, 5 स्टार रेटिंग आहे.
ऑडी मित्रांनो आणलेली.
3,50,000, 1.5 लाखामध्ये 1,55,000, 4.5 लाखात 2 एअरबॅग भेटून जातात.
ब्लॅक कलरची क्रेटा. ओ भाई साहब, जबरदस्त गाडी आहे. अरे शाहिद सर, कुठे चाललेत?
असंच ऑफिसवरती चाललो होतो.
काय ही गाडी विकायची का काय?
अहो नाही सर, प्रतीक सर, आपली पर्सनल गाडी आहे.
तुमची पर्सनल गाडी आहे?
पर्सनल गाडी पण असेच नवीन स्टॉक आलेला आहे, नवीन स्टॉक आलेला आहे.
क्या बात आहे, नवीन स्टॉक आलेले आहे. क्या बात आहे, चला जाऊया झालं.
चला जाऊ.
तर मित्रांनो, तुम्हाला पण घेऊन चालतो महाराष्ट्र मोटर्समध्ये. जबरदस्त खतरनाक स्टॉक इथे आलेला आहे. शाहिद सर, कसे आहे, आपले जे व्ह्युअर्स आहेत ना, त्यांना तुमच्या डीलरशिप पर्यंत पोहोचायला ना खूप जास्त प्रॉब्लेम होते, म्हणजे त्यांना समजत नाही एक्झॅक्टली तुमचा ॲड्रेस आहे तरी कुठे.
तर हे बघा प्रतीक सर, जे लोक आपले व्ह्युअर्स आहे ना, जे जगताप डेअरीपासून येतात किंवा पिंपळे सौदागरहून येतात, तर बरेचसे लोक कन्फ्यूज होतात. बरेचसे लोक येऊन इथं थांबतात की सर आम्हाला यायचं शॉपवरती, पण आम्हाला कळत नाही आम्ही तिथे येऊ कसं, कारण की लोकेशन जरी पाठवलं ना तर लोकेशन कधी कधी म्हणजे नाही का मिस लोकेशन दाखवतो.
करेक्ट.
बरेच जण आहे ना म्हणजे वेगळ्या लोकेशनवरती जातात, तर इथे लोक येऊन थांबतात आणि मला कॉल करतात. तर हे बघा, हे आपला बघा श्री अमृतुलय, इथं तुम्ही आले तर इथं तुम्हाला जायचं सरळ, एकदम तुम्हाला जायचं सरळ. तर आपण एकदम पुढे चाललोय आणि पुढे एक छोटासा ब्रिज आहे. हे एकदम छोटासा ब्रिज आहे जे पार्क स्ट्रीटच्या इथं आलेलं आहे.
करेक्ट.
आता आपण या ब्रिजच्या खाली जाणार आहे आपल्या ऑफिसला घेण्यासाठी, कारण की आपलं जे ऑफिस आहे ते ड प्रभागच्या ऑपोजिट साईडला आहे.
येस.
हे विजडम स्कूल आहे.
चेक करा मित्रांनो, या साईडला विजडम स्कूल आहे, त्याच्या जस्ट अपोजिटला इथे युटर्न तुम्हाला मारायचं आहे ब्रिज खालनं.
आता जे आपले व्ह्युअर्स आहे जे कालेवाडी तिथून येतात, रावेतनी, बानेरनी, सॉरी रावेतनी, तर हे तुम्ही बघू शकता. आता आपण एकदम चाललंय सरळ.
हे पण एक लँडमार्क इथे मेन आहे, चेक करा मित्रांनो. तिथनं तुम्हाला मित्रांनो सरळ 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 यायचंय.
आता इथंच बऱ्याचशा लोकांना कन्फ्युज होतं की टर्न घ्यायचं कुठं, तर ते तुम्हाला टर्न दाखवतो मी.
येस,
जे तुम्ही श्री भवानी प्लायवूड सेंटर, तर इथं तुम्ही आले,
हे बघा, चेक करा, हे श्री भवानी प्लायवूड सेंटर आहे. आणि
इथं तुम्ही आले की तुम्हाला असं एक मोठा बोर्ड दिसणार, 5 गार्डनचा तुम्हाला इथं लोगो दिसणार. हे बघा, आपण इथं आलो, एकदा आपण इथं आले, इथं बघू शकता आपला बोर्ड इथे झाडाखाली महाराष्ट्र मोटर्स पुणेचा ॲरो पण आपण दिलेला आहे इथं. तर इथं तुम्ही टर्न घेतला, तुम्ही जर आत एंट्री घेतली, हे फर्स्ट गेट आहे. बरेचसे लोक मागच्या गेटवरती जातात. हे Maharashtra Motors Pune 5 garden, हे बघू शकता 5 गार्डन सोसायटी सनशाईन विलाच्या इथं. हे महाराष्ट्र मोटर्स पुणे आतमध्ये ॲरो, आणि हे आपला एकदम भन्नाट स्टॉक ऑफिस देखील अपडेट झालंय. हे बघू शकता Maharashtra Motors Pune.
क्या बात आहे, क्या बात आहे. तर मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती आलेलो आहे. कुठे? महाराष्ट्र मोटर्स पुणेमध्ये. मागच्या आपण जे काही व्हिडिओ बनवलेले, रील बनवले, त्याला तुम्ही तुफान रिस्पॉन्स दिलात मित्रांनो, मिलियन मिलियन व्ह्यूज गेलेले आहेत आणि त्यामुळे मित्रांनो पुन्हा एकदा तुमच्या डिमांडवरती मी इथे आलेलो आहे आणि जबरदस्त खतरनाक असा स्टॉक आलेला. या साईडला पाहू शकता, SUV सेगमेंटमध्ये पण बऱ्याचशा गाड्या आलेल्या आहेत, बजेट प्राईसमध्ये मिळणार आहेत. या साईडला इकडे पाहिले तर हॅचबॅक आणि सिडानमध्ये पण तुम्हाला बऱ्याच काय काय पाहायला मिळणार आहे. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. माझ्यासोबत मित्रांनो आता आहे शाहिद सर. कसे आहात सर?
एक नंबर प्रतीक सर. आपल्या जे शॉर्ट व्हिडिओ होते रील्सवरती, प्रत्येक व्हिडिओवरती जे पण व्हिडिओ काढले त्याला मिलियन्सवरती व्ह्यू गेलेले, 2 मिलियन, 1.5 मिलियन, 1 मिलियन असे व्ह्यूज गेलेले. तर असंच प्रेम करा आणि सपोर्ट करा महाराष्ट्र मोटर्सला. आता सध्या या व्हिडिओमध्ये स्टॉक आणलाय आपण, ते पण एकदम भन्नाट स्टॉक आणलेला आहे. VIP number with CNG automatic हे सगळं स्टॉक आपण या व्हिडिओमध्ये आणलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असंच सपोर्ट आम्हाला करत राहा.
तर मंडळी, सर्वात पहिली गाडी आलेली आहे स्विफ्ट डिझायर MH 12 मध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय डिटेल?
तर स्विफ्ट डिझायर आणलेली आहे. गाडी एकदम प्रोफेशनल आहे. गाडी चालली फक्त 65,000 किलोमीटर विथ कंपनी रेकॉर्ड गाडी आहे. गाडीची ऑल ओव्हर कंडिशन बघू शकता. MH 12 मध्ये आहे, VXI petrol मध्ये गाडी आहे. आणि या गाडीची ऑफर ठेवली फक्त आणि फक्त 4,75,000 मध्ये ही स्विफ्ट डिझायर VXI petrol घेऊन जावा, फक्त 65,000 किलोमीटर चाललेली,
डिझायर तुम्ही खूप जास्त डिमांड करत असता, स्टॉकमध्ये इथे सरांनी आणलेली आहे. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये पण एक सफारी आपण आणलेली आणि ती पण एकदम बजेट प्राईसमध्ये सरांनी तुम्हाला दिलेली आहे. परत एक तुमच्यासाठी घेऊन आलेत आणि गाडीचा नंबर एकदा चेक करा, 90 गाडीचा नंबर असणार आहे. सर, ही पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये पाहिजे.
एकदम बेस्ट प्राइस मध्ये. गाडी 7 सीटर मध्ये आहे, MH 14 मध्ये आणि गाडी एकदम स्पेशल पर्सनची, स्पेशल पर्सन म्हणजे गाडी आहे ॲडव्होकेटची आहे. तर गाडीचा नंबर देखील एकदम VIP आहे, 90 नंबर आहे, 7 सीटर आहे आणि गाडी 2012ची आहे. जे लास्ट व्हिडिओ 2009ची होती त्याला तुम्ही भरपूर प्रेम दिला, याला पण भरपूर प्रेम द्या. ही 2011 नोव्हेंबरची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये आहे आणि या गाडीची प्राइस कोट केली फक्त आणि फक्त 3,50,000 मध्ये ही सफारी घेऊन जावा with VIP number with 7 seater आणि ते पण diesel top model 2.2 Dicor इंजिनमध्ये. ठीक सर, तुम्ही स्वतः गाडी चेक करा, गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. गाडीचा पेंट देखील गाडीला क्लिनिंग केलेली आहे म्हणून एक पेंट एकदम हे रिच करतोय. तर तुमचा एक पर्सनल रिस्पॉन्स या गाडीबद्दल तुम्ही आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
नाही, नक्कीच मित्रांनो, एकदम टकाटक गाडी आहे. तुम्ही ह्या साईडने पण या जरा, इकडे पाहिलं तर अलॉय व्हील्स वगैरे, टायर कंडिशन वगैरे पण चेक करा. आतलं इंटेरियर पण तुम्हाला दाखवतो, एकदम टॉप क्लास कंडिशनमध्ये इथे असणार आहे. समोर AC आहे, वरच्या साईडला पण इकडे पाहिलं तर इकडे पण AC आहे आणि इंटेरियर वगैरे पण एकदम क्लीन कंडिशनमध्ये आहे.
खाली पण AC आहे.
एअरबॅग्स वगैरे पण तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे गाडीमध्ये काही खर्च नाही, गाडी घेऊन फक्त तुम्हाला चालवायची आहे. तर अशी टॉप क्लास कंडिशनमधली सफारी मित्रांनो तुम्हाला एकदम बेस्ट प्राईसमध्ये महाराष्ट्र मोटर्समध्ये मिळते. पुढे रेड कलरमध्ये इकडे पाहू शकता आलेली आहे तुमची आवडती स्विफ्ट गाडी.
तर स्विफ्ट आणलेली आहे, 2020ची गाडी आहे, डिझेलमध्ये आहे. डिझेलमध्ये 2020चा लॉस्ट स्टॉक होता त्यावेळेची गाडी ऑटोमॅटिकमध्ये आहे आणि गाडी देखील फक्त आणि फक्त तुम्हाला जाईल 7,99,000 मध्ये. आणि जर कोणाला लोन करायचं असेल, 750 सिबिल असला, 1.5 लाख रुपये या गाडीवरती डाऊन पेमेंट करावं लागेल आणि बाकीचं जे होईल ते फायनान्स गाडीवरती आपण करून देऊ.
नक्कीच, तर चेक करा, स्विफ्ट पण इथे अवेलेबल आहे. डिझेलमध्ये मित्रांनो तुम्हाला गाडी मिळणार आहे. पुढे मित्रांनो तुमच्यासाठी टोयोटाची एकदम जबरदस्त गाडी आणलेली आहे, सिडान कार असणार आहे.
तर कॅमरी आणलेली आहे आपण 2006ची आहे, म्हणजे पेपर पण क्लिअर तुम्हाला पूर्ण भेटून जाईल आणि गाडीचा नंबर देखील VIP 9000.
क्या बात आहे,
गाडी एकदम लक्झरी बजेट आहे. आज या गाडीची प्राइस बघितली आहे तर या गाडीची प्राइस आहे 60 लाख रुपये नवीनची प्राइस. तर हीच गाडी 60 लाखाची गाडी पेट्रोल प्लस CNG मध्ये विथ ऑटोमॅटिक गिअरबॉक्स इंजिनमध्ये आणलेली आहे. तर ज्यांना कोणाला पण अशी प्रीमियम सेगमेंटमध्ये गाडी पाहिजे, फक्त आणि फक्त 2.5 लाखामध्ये टोयोटाची कॅमरी गाडी तुम्ही घेऊन जावा विथ VIP नंबरमध्ये. गाडीला सगळे फीचर्स वर्किंग आहे. गाडीला सीट ऑटोमॅटिक आहे, स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल आहे, एअरबॅग्स आहे, एअरबॅग 6 एअरबॅग्स आहे या गाडीमध्ये, म्युझिक सिस्टम आहे. तर हे सगळं विथ ऑटोमॅटिक आणि गाडी सगळ्यात मेन ऑटोमॅटिक आहे. CNG मध्ये ऑटोमॅटिकमध्ये गाडी कुठं पण घेऊन जावा, गाडी कुठल्याही मेकॅनिकला चेक करवा, एकदम ट्रस्टेड मेकॅनिकला, मगच ही गाडीची डील तुम्ही ग्रॅप करा.
पुंटो आलेली आहे आणि टॉप एंड व्हेरियंट गाडी मित्रांनो तुम्हाला सरांनी यावेळी स्टॉकमध्ये इथे आणलेली आहे.
2010ची गाडी आहे, गाडी पेट्रोलमध्ये आहे विथ टॉप मॉडेल आणि ज्याचा बजेट 1.5 लाखाच्या आतमध्ये असतो, तर फक्त 1.25 लाखात आपण ही पुंटो आणलेली आहे विथ चॉईस नंबर 474 गाडीचा नंबर आणलेला आहे आणि एकदम टॉप एंड मॉडेलमध्ये फक्त 1,25,000 विथ ट्रान्सफर ही पुंटो गाडी तुमच्यासाठी घेऊन जावा.
आलेली आहे फॅमिली कार वॅगनार.
तर वॅगनार आणलेली आहे, चॅलेंजिंग प्राइसमध्ये आणलेली आहे ऑल ओव्हर Maharashtra. 2017ची गाडी आहे, LXI company fitted CNG आणि हे प्रो मॉडेल आहे. प्रो मॉडेलमध्ये तुम्हाला 2 एअरबॅग भेटून जातात, नाहीतर जे बेसिक मॉडेल असतो त्यामध्ये एकच एअरबॅग भेटतो, यामध्ये तुम्हाला 2 एअरबॅग्स भेटून जाईल. आणि या गाडीची किंमत फक्त आणि फक्त 3,30,000 मध्ये 2017ची वॅगनार घेऊन जावा.
तर म्हणजे पुढे चेक करा, अजून एक स्विफ्ट डिझायर तुम्हाला पाहायला मिळणार आहे स्टॉकमध्ये. काय डिटेल असणार आहे?
तर स्विफ्ट डिझायर आणलेली आहे आपण, DN पासिंगमध्ये आणलेली आहे गाडी, पेट्रोल आहे, VXI model आहे आणि ही पण गाडी इंजिनमध्ये एकदम टाईट आहे. तर ही फक्त तुम्हाला विथ ट्रान्सफर ही गाडी तुम्हाला जाईल 1.5 लाखाला आणि विदाऊट ट्रान्सफर म्हणजे गाडी फक्त घेऊन ट्रान्सफर आणि इन्शुरन्स तुम्हाला करावं लागेल, तर ही गाडी फक्त जाईल तुम्हाला 1,30,000 मध्ये ही स्विफ्ट डिझायर पेट्रोल VXI 2010ची first owner घेऊन जावा.
पुन्हा एकदा तुमच्यासाठी आपण ऑडी मित्रांनो आणलेली आहे, फुल्ली लोडेड गाडी असणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण एक ऑडी विकलेली, तिला पण तुम्ही तुफान रिस्पॉन्स दिलात. परत एकदा मित्रांनो तुमच्यासाठी बजेट प्राईसमध्ये घेऊन आलेलो आहे.
तर ऑडी आणलेली आपण 2009ची गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे, गाडी एकदम VIP segment आहे आणि गाडी प्रॉपर डॉक्टरची गाडी आहे. गाडी नंबर MH 12 मध्ये आहे आणि गाडी सेकंड ओनर आहे आणि या गाडीवरती लोन होणार नाही कारण की 2009ची गाडी आहे. आणि या गाडीचा प्राइस फक्त आणि फक्त 5,30,000 मध्ये Audi A6 dual tap exhaust, sunroof, steering mounted control, 10 airbag हे सगळं तुम्ही गाडीमध्ये घेऊन जावा फक्त 5,30,000 मध्ये.
5,30,000 मित्रांनो तुम्हाला फुल्ली लोडेड ऑडी मिळणार आहे मित्रांनो. घेऊन काहीच करायचे नाही, चालवायचे, सनरूफ वगैरे बरेच काय काय फीचर मित्रांनो यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सरीच्या थोडंफार मान सन्मान.
नक्की करू.
फोर्ड इको स्पोर्ट आलेली आहे, जबरदस्त ब्लॅक कलरमध्ये, ब्लॅक बीस्ट म्हणलं तरी चालू शकतं.
तर MH 12 मध्ये आहे, ही पण डॉक्टरची गाडी आहे. गाडीचा बंपर टू बंपर 2013ची गाडी, पूर्ण पेंट ओरिजिनल आहे. जर तुम्हाला गाडीचा कुठला एक पॅनल सुद्धा रिपेंट झाला तर पूर्ण पैसे refundable with guarantee. Single owner आहे 2013ची डिझेल गाडी आणि या गाडीची प्राइस कोट केली फक्त आणि फक्त 4,45,000मध्ये. ही फोर्डची इकोस्पोर्ट, सिंगल ओनर, पूर्ण ओरिजिनल पेंट, सर्व्हिस रेकॉर्ड घेऊन जावा.
क्या बात आहे. 4,45,000 मित्रांनो तुम्हाला ही मिनी SUV मिळणार आहे. ग्राउंड क्लिअरन्स वगैरे जबरदस्त असणार आहे गाडीमध्ये, ब्लॅक कलरमध्ये आहे. प्लस डॉक्टरची गाडी आहे आणि डॉक्टरची गाड्या मित्रांनो वेल मेंटेन गाड्या असतात. मित्रांनो आलेली आहे स्कॉर्पिओ आणि गाडीचा नंबर पण चेक करा, 9099 गाडीचा नंबर असणार आहे MH 12मध्ये.
तर स्कॉर्पिओ आणलेली आहे. आता ज्याचा बजेट नाही आहे की 20 लाख 22 लाखची गाडी घ्यायला, तर त्या एकदम कमी रेटमध्ये ही गाडी आणलेली आहे. 2012ची एम हॉक टॉप मॉडेल गाडी फक्त द्यायची 4.5 लाखात विथ एअरबॅग. गाडीमध्ये सीट कवर, तुम्ही आता सीट पण बघू शकता. इंटिरियर पण एकदम टॉप क्लास कंडिशनमध्ये आहे. अलॉय व्हील सगळं गाडीमध्ये आहे. फक्त आणि फक्त SUV segment 4.5 लाखामध्ये ही स्कॉर्पिओ तुम्ही घेऊन जावा MH 12मध्ये विथ VIP number.
नक्कीच, तर 4.5 लाखात मित्रांनो घेऊन जा स्कॉर्पिओ गाडी. आणि गावाकडे खूप जास्त डिमांड आहे गाड्यांची, तर अशी दमदार स्कॉर्पिओ तुम्हाला मिळते. पुढे अजून एक डिझायर तुम्हाला पाहायला मिळणार आहे, ही पण बजेट प्राईसमध्ये मिळते. गाडीचा नंबर चेक करा, 7774 असणार आहे MH 14मध्ये.
तर गाडी 2009ची आहे, 9 डिसेंबरची गाडी आहे. जवळपास 2010 तुम्ही कन्सिडर करू शकता. गाडी डिझेलमध्ये आहे, VDIमध्ये आहे. MH 14, choice number 7774. आणि या गाडीची ऑफर ठेवली फक्त आणि फक्त 1,80,000मध्ये. डिझेल गाडी 2009-10ची डिझायर घेऊन जावा महाराष्ट्र मोटर्स पुणेमधून.
इनोवा आलेली आहे आणि या गाडीचा पण नंबर चेक करा, 4800 गाडीचा नंबर असणार आहे. काय डिटेल आहे?
तर इनोवा आणलेली आपण 2012ची आहे. गाडीला जे सीट्स आहे ते कॅप्टन सीट आहे आणि गाडी लॉंग जर्नीला एकदम कम्फर्टेबल गाडी आहे. व्हाईट कलरमध्ये इनोवा आणलेली आहे आपण आणि या गाडीची ऑफर ठेवली फक्त आणि फक्त 6,30,000मध्ये आणि गाडी सेकंड ओनर आहे, 1.25 लाख किलोमीटर चाललेली आहे. 2012ची, चॉईस नंबर 4800 गाडीचा नंबर आहे. फक्त आणि फक्त 6,30,000मध्ये ही इनोवा घेऊन जावा.
अजून एक तुम्हाला स्कॉर्पिओ इथे स्टॉकमध्ये पाहायला मिळणार आहे, व्हाईट कलरमध्ये आहे.
तर ही जी स्कॉर्पिओ पण आणलेली आहे ना, ही 2011 डिसेंबरची आहे. ऑलमोस्ट 2012ची गाडी आहे. गाडीचं किलोमीटर चालली फक्त 60,000 किलोमीटर ही गाडी चाललेली आहे M2DI इंजिनमध्ये. आणि या गाडीची ऑफर ठेवली फक्त आणि फक्त 4,75,000मध्ये. ही स्कॉर्पिओ घेऊन जावा, कारण की गाडी एकदम जेन्युअन फक्त 60,000 किलोमीटर चाललेली आहे MH 14मध्ये.
नक्कीच, तर M2DIमध्ये मित्रांनो तुम्ही खूप डिमांड करत असता स्कॉर्पिओची, फायनल स्टॉकमध्ये इथे आलेली आहे आणि ही पण सरांनी एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला इथे ठेवलेली आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायचे, दोन दोन स्टॉकमध्ये स्कॉर्पिओ आहेत, लवकरात लवकर या महाराष्ट्र मोटर्सला व्हिजिट करा. अजून एक इनोवा आलेली आहे आणि हिचा पण नंबर चेक करा, 0770 गाडीचा नंबर आहे, MH 14मध्ये तुम्हाला मिळते.
तर गाडी आणलेली आपण 2014ची, ही पण 14 एंडिंगची गाडी आहे. गाडीला आहे ना शोरूममध्ये 5 स्टार रेटिंग आहे, कारण की या गाडीचा proper service record, nut to nut bolt, गाडीचा प्रॉपर सर्व्हिस रेकॉर्ड शोरूममध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. नंबर तुम्ही गाडीचा चेक करा, VIP नंबरमध्ये आहे. गाडी पूर्ण V model आहे, सेकंड टॉप मॉडेल आहे. गाडीमध्ये कॅप्टन सीट्स आणि गाडीचा एकदम मेकॅनिकली एकदम टाईट आहे, त्याची पूर्ण गॅरंटी आपली महाराष्ट्र मोटर्स पुणेची. आणि या गाडीची प्राइस फक्त आणि फक्त 9,99,000मध्ये VIP number V model Innova, ते पण 5 स्टार सर्व्हिस रेकॉर्ड सोबत तुम्हाला ही गाडी भेटणार आहे.
पुढे मित्रांनो आलेली आहे मारुती सुझुकीची झेन इस्टिलो.
ज्याचा बजेट आहे ना की आपल्याला 1.5 लाखापर्यंत गाडी पाहिजे, म्हणजे त्याचे पेपर्स पण क्लिअर पाहिजे. तर बरेचसे लोकांचे कॉल आहेत, सर 2 लाखाचा बजेट, 2 लाखाच्या आतमध्ये कुठली गाडी दाखवा. तर त्यांना आपण ही गाडी आणलेली आहे. 2008ची गाडी आहे, 4 वर्ष गाडीचे पेपर क्लिअर आहे. 2028 जानेवारीपर्यंतचे पेपर्स तुम्हाला क्लिअर भेटतील. गाडी झेन इस्टिलो आहे, LXI model आहे. गाडीचा हाईट देखील एकदम चांगला आहे. तर ज्याची पण हाईट प्रतीक सरांसारखी असेल तर त्यांच्यासारखी एकदम बेस्ट गाडी आणलेली आहे. प्युअर पेट्रोलमध्ये आहे, पेपर पण क्लिअर आहे आणि या गाडीची ऑफर ठेवली फक्त आणि फक्त 1,15,000मध्ये झेन इस्टिलो घेऊन जावा.
तर म्हणजे गाडीचा नंबर चेक करा, VIP number असणार आहे 41 नंबरमध्ये. अजून एक तुमच्यासाठी बजेट गाडी सर घेऊन आलेले आहेत, शेवरलेटची स्पार्क आलेली.
तर आपल्याकडे झेन इस्टिलोसारखे अजून एक ऑप्शन आहे. तर ज्याचा बजेट सेम झेन इस्टिलोसारखा असेल तर ही पण गाडी तुम्हाला जाणार फक्त 1,20,000मध्ये. VIP number आहे, 2010ची गाडी आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये आहे आणि गाडीमध्ये गाडी एकदम मेकॅनिकली, इंजिनमध्ये गाडी एकदम टाईट आहे. कुठल्याही पण ट्रस्टेड मेकॅनिकला घेऊन या, गाडी चेक करा आणि गाडी बिंदास घेऊन जावा फक्त 1,20,000मध्ये विथ ट्रान्सफर सोबत.
नक्कीच. तर ब्लॅक कलरमध्ये मिळते 1,20,000 आणि ही 1,15,000. अजून एक मित्रांनो लो बजेटमध्ये तुम्हाला फोर्डची गाडी सर घेऊन आलेली आहेत, फोर्ड फिगो आलेली आहे.
तर फोर्ड फिगो आणलेली आपण 2011 नोव्हेंबरची गाडी आहे. तर ज्याच्या बजेट असतो ना की सर 2 लाखाच्या बजेटमध्ये मला गाडी पाहिजे आणि ती पण एकदम ओरिजिनल पीस पाहिजे, तर ही पूर्ण ओरिजिनल पीस आहे. ह्याची पण टोटली गॅरंटी आहे. गाडी बंपर टू बंपर पूर्ण ओरिजिनल आहे आणि गाडी पेट्रोलमध्ये आहे. आणि पेट्रोलमध्ये अशाशिवाय 2011 नोव्हेंबरची गाडी, यामुळे तुम्हाला एअरबॅग्स भेटतील, कंपनी फिटेड म्युझिक सिस्टम भेटतील विथ ब्लूटूथ इनबिल्ड आणि गाडीला टायर्स पण एकदम 70% गाडीचे टायर्स असणार आहे. इंटिरियर तुम्ही बघू शकता गाडीचा. गाडीची प्राइस फक्त आणि फक्त 1,55,000मध्ये ही तुम्ही फोर्डची फिगो घेऊन जावा. एकदम अफोर्डेबल रेटमध्ये ही फोर्डची फिगो आणलेली आहे.
पुढे आलेली आहे मारुती सुझुकीची ए स्टार.
तर ए स्टार आणलेली आहे आपण, 2010ची गाडी आहे. गाडी सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, MH 14मध्ये. तर या गाडीची प्राइस कोट केली फक्त आणि फक्त 1.5 लाखामध्ये ए स्टार घेऊन जावा. विथ ट्रान्सफर तुम्हाला ही गाडी होऊन जाईल आणि गाडी देखील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे आणि जे का जे आणि प्युअर प्लस प्युअर पेट्रोल आहे. तर ज्या कोणाला हॅचबॅकमध्ये 1.5 लाखाचा बजेट आहे तर ही गाडीसाठी MH 14मध्ये सिंगल ओनर गाडी आपण त्यासाठी आपण आणलेली आहे व्हिडिओ.
नक्कीच. पुढे आलेली आहे मित्रांनो स्विफ्ट.
तर स्विफ्ट आणलेली आहे, 2010ची गाडी आहे. ही गाडी डिझेलमध्ये आहे. गाडीचा नंबर देखील एकदम चॉईस नंबरमध्ये गाडी आणलेली आहे आपण. गाडी जेव्हा तुम्हाला गाडी मी म्हणजे तुम्ही गाडी माझ्याकडून घेऊन जाणार त्यामध्ये मी तुम्हाला माझ्यातर्फे तुम्हाला ट्रान्सफर करून देणार, नावावर करून देणार, इन्शुरन्स काढून देणार, एक सर्व्हिसिंग महाराष्ट्र मोटर्सतर्फे तुम्हाला या गाडीबद्दल तुम्हाला फ्री भेटणार. गाडीची किंमत फक्त आणि फक्त 2,95,000मध्ये ही स्विफ्ट डिझेल मॉडेल VDI 2010 डिसेंबरची घेऊन जावा विथ VIP number.
हॅचबॅकमध्ये अजून एक ऑप्शन आलेलं आहे मित्रांनो, i10 आलेली आहे, i10.
तर i10 आणलेली आहे आपण. तर गाडी चाललेली 70,000 किलोमीटर चाललेली आहे. 2012ची गाडी आहे. गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये आहे. CNG register आहे, ऑथराईज CNG आहे. MH 12मध्ये गाडी आहे आणि या गाडीची प्राईस कोट केली आहे एकदम येस नो प्राईस, फक्त आणि फक्त नॉन नेगोशिएबल 2.5 लाखामध्ये पेट्रोल प्लस CNG 2012ची i10 घेऊन जावा.
तर मंडळी, आजच्या स्टॉकमधली ही तिसरी स्विफ्ट आलेली आहे. चेक करा, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
2016ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे. गाडी VXI पेट्रोलमध्ये आहे. आणि जर तुम्हाला गाडी, बरेचसे लोकांचे कॉल सर गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये आहे का, तर ही गाडी तुम्हाला आपण पेट्रोल प्लस CNGमध्ये कन्वर्ट पण करून देऊ. ते पण एकदम ब्रँड न्यू किटसोबत ही गाडी तुम्हाला कन्वर्ट करून भेटणार. गाडी सिंगल ओनर आहे आणि गाडी देखील चालली फक्त आणि फक्त 75,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. आणि या गाडीची ऑफर विथ CNG आपण कोट केली फक्त आणि फक्त 4,99,000त, त्यात थोडाफार नेगोशिएबल करू. आणि या गाडीवरती देखील लोन होऊन जातो. तर तो तुमचा सिबिल स्कोअर 750 असेल किंवा त्याच्यापेक्षा वरती असेल आणि जर तुम्ही देखील सॅलराईड पर्सन असेल तर तुम्हाला लोन देखील एक 3 दिवसात तुमचा लोन होऊन जाईल या गाडीवरती. विथ CNG तुम्हाला ही गाडी भेटेल. जर कोणाला CNG पाहिजे नाही तर त्याची प्राईस नेगोशिएबल नक्कीच आपण करून देऊ. सिंगल ओनरमध्ये 75,000 किलोमीटर चालली, 2016ची स्विफ्ट घेऊन जावा विथ ओरिजिनल पेंट.
पुढे आलेली आहे ऑल्टो K10, कमी चाललेली गाडी सरांनी यावेळी स्टॉकमध्ये इथे आणलेली आहे, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला.
तर याची जी किलोमीटरची गॅरंटी आहे ना, महाराष्ट्र मोटर्स पूर्वे तुम्हाला 100% भेटणार. गाडीचं किलोमीटर एक डिफरन्स नाही आहे. गाडी चाललेली आहे ओरिजिनल 36,000, 36,000 गाडी किलोमीटर चाललेली आहे, विथ कंपनी रेकॉर्ड आहे. 2015ची ओरिजिनल गाडी आहे. गाडी ऑटोमॅटिकमध्ये, जे कोणाला हॅचबॅकमध्ये छोटी गाडी विथ ऑटोमॅटिक पाहिजे आणि ऑल्टो K10 top model आहे, VXI model आहे. गाडीची किंमत फक्त 2,85,000मध्ये ही ऑल्टो K10 घेऊन जावा.
क्या बात आहे, 2,85,000 तुम्हाला ही ऑल्टो K10 मिळणार आहे मित्रांनो. मंडळी, पुढे आलेली आहे सँट्रो. गाडी एकदा चेक करा, अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही लावलेलं आहे आणि ही पण एक तुम्हाला एकदम बेस्ट प्राईसमध्ये सर देणार आहे.
तर गाडी आणलेली आहे 2011 मेची गाडी आहे. गाडी ज्याचा बजेट आहे ना 2 लाखा म्हणजे 1.70च्या आतमध्ये असणार, तर त्यासाठी ही गाडी घेऊन आलेलो आहे. गाडीला अलॉय व्हील्स आहे, गाडीला म्युझिक सिस्टम आहे, सीट कवर्स आहे, म्हणजे घेतल्यानंतर 1 रुपये खर्च करायचा नाही. विथ तुम्हाला फ्री ट्रान्सफर महाराष्ट्र मोटर्सतर्फे मी करून देणार. आणि या गाडीची प्राईस फक्त आणि फक्त 1,55,000मध्ये ही Santro, alloy wheels, seat cover सगळं फ्री ऑफ कॉस्ट भेटून जाईल तुम्हाला. फक्त 1,55,000मध्ये 2011 मेची सँट्रो घेऊन जावा.
करा, VIP नंबरमध्ये वॅगनर आलेली आहे, 60 नंबर आहे गाडीचा, फॅमिली कार.
तर budget car, family car with choice number आपण या व्हिडिओमध्ये आणलेली आहे. गाडी 2011ची आहे. गाडी एकदम जेन्युन गाडी आहे आणि गाडी देखील तुम्ही पूर्ण चेक करू शकता ट्रस्टेड मेकॅनिक तर्फे. गाडी एकदम नॉन फॉल्टी गाडी, गाडीमध्ये एक रुपयाचं काम नाही आहे. सस्पेन्शन, गिअरबॉक्स एक रुपयाचं काम नाही. गाडी फक्त घेऊन चालवायची आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे आणि या गाडीची ऑफर ठेवली फक्त आणि फक्त 2,40,000मध्ये ही वेगनार 2011ची ऑक्टोबरची गाडी तुम्ही घेऊन जावा.
टोयोटाची गाडी आलेली आहे, CNG मध्ये मिळणार आहे. काय डील असणार आहे?
तर टोयोटाची इटिओस आणलेली आहे आपण, 2012ची गाडी आहे. गाडीचा जे किलोमीटर्स आहे त्याची पूर्ण तुम्हाला गॅरंटी भेटणार. गाडी फक्त चाललेली आहे 68,000 kilometre original. Yes friends, गाडी फक्त चालली 68,000. CNGमध्ये तुम्हाला गाडी भेटणार आहे आणि गाडी देखील एकदम प्रीमियम सेगमेंटमध्ये गाडी आहे, विथ एकदम कमी रनिंग गाडीची आहे. आणि या गाडीची प्राईस फक्त आणि फक्त 3,15,000मध्ये ही टोयोटाची इटिओस तुम्ही बिंदास घेऊन जाऊ शकता, ते पण एकदम ओरिजिनल गाडी आहे.
छोटी गाडी आणलेली आहे, एकदम बजेट गाडी आणलेली आहे, ती पण टाटाची नॅनो आलेली आहे आणि CNG मध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. काय डिटेल आहे?
तर 2016ची नॅनो आहे. गाडी पण एकदम ऑफर पण एकदम भन्नाट देणार आहे. गाडी MH 14मध्ये एक कंपनी फिटेड CNGमध्ये 2016ची गाडी. गाडी तुम्ही बघू शकता, गाडी एकदम म्हणजे गाडीला घेऊन एक रुपये खर्च करायचा नाही आहे. गाडी पण एकदम बजेट प्राईसमध्ये फक्त आणि फक्त 1,35,000मध्ये 2016ची कंपनी फिटेड नॅनो घेऊन जावा.
1,35,000 तुम्हाला नॅनो मिळणार आहे. बाईकच्या रेटमध्ये गाडी मिळते. बाईकवर फिरण्यापेक्षा मित्रांनो गाडी घ्या आणि बाईक एवढंच मित्रांनो ॲव्हरेज पण तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळणार आहे. पुढे मित्रांनो आलेली आहे ऑल्टो 800 ब्लू कलरमध्ये.
तर ऑल्टो 800 आणलेली आहे आपण, 2014ची गाडी आहे. गाडी कंपनी फिटेड CNGमध्ये आहे. या गाडीचं प्राईस पण एकदम बेस्ट आणलं आहे आपण. 2014ची कंपनी फिटेड CNG गाडीमध्ये तुम्हाला AC भेटणार, पॉवर स्टेअरिंग, पॉवर विंडो, सगळ्या गोष्टी तुम्हाला गाडीमध्ये भेटून जाईल विथ सेंटर लॉकिंग. आणि गाडीची दोन्ही चावी देखील तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. या गाडीची प्राईस फक्त आणि फक्त 2,35,000मध्ये ही ऑल्टो 800 कंपनी फिटेड CNG घेऊन जावा.
तर मंडळी, तुम्ही महाराष्ट्र मोटर्स पुणेचा पूर्ण स्टॉक पाहिला असेल. जबरदस्त मित्रांनो स्टॉक आलेला आहे. एकदम बजेट प्राईसमध्ये इथे तुम्हाला सर्व काही गाड्या मिळत आहेत. पेट्रोल आहे, डिझेल आहे, पेट्रोल प्लस CNG गाड्या पण सरांनी आणलेल्या आहेत. कमी बजेटच्या पण गाड्या मित्रांनो तुम्हाला मिळतील, प्लस प्रीमियम गाड्या पण मित्रांनो इथे स्टॉकमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर डेफिनेटली एकदा इथे येणं बनतं. सर, परत एकदा जाता जाता इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
तर हे तर फक्त होता आपला 10%चा स्टॉक होता. आता आपले 2-3 गाड्या बाहेर आहे. फर्स्ट एक तर क्रूज आहे, 2012ची आहे गाडी, ऑटोमॅटिक डिझेलमध्ये गाडी आहे आणि गाडी देखील एकदम प्रीमियम सेगमेंटमध्ये गाडी आहे. सनरूफ, पुश बटन स्टार्ट आणि या गाडीची किंमत पण फक्त 2,99,000मध्ये क्रूज घेऊन जावा. परत दुसरी गाडी ज्यांना कोणा प्रीमियम सेगमेंटमध्ये डिझेल गाडी पाहिजे तर VWची विंटो आहे, ब्ल्यू कलरमध्ये गाडी आहे, 2012ची, तर ती पण फक्त 2,99,000मध्ये विंटो पण तुम्ही गाडी घेऊन जावा. असे आपले बरेचसे गाडी बाहेर आहे, तर ते गाडी येताना तुम्हाला फोटोज तुम्हाला शेअर करू आपण. आणि जर तुम्हाला जर यायचं असेल तर स्टार्टिंगमध्ये आपण ॲड्रेस शेअर केला आहे, तरी आपला इन्स्टा हँडल आहे महाराष्ट्र मोटर्स पुणे, सर तुम्हाला मेन्शन करते डिस्क्रिप्शनमध्ये.
तिथे तुम्ही क्लिक करू शकता आणि तिथं पण आपलं पूर्ण लोकेशन दिलं आहे. प्लस गाडीचा कॅटलॉग पण तिथं लिंक आहे, तुम्हाला भेटून जाईल जर तुम्हाला कुठली गाडी आवडली असेल तर. तर पटापट कॉल करा आणि सपोर्ट करा आणि लाईक करा. आणि जर यायचं असेल तर तुम्हाला करंट लोकेशन कॉलवरती भेटून जाईल किंवा इन्स्टाच्या बायोमध्ये तुम्हाला लोकेशन भेटून जाईल.
नक्कीच. तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्यावर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि जबरदस्त खतरनाक मित्रांनो असा स्टॉक इथे आलेला आहे, तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.